उल्हासनगरमधील RKT महाविद्यालयाच्या प्राध्यापकांनी कॉलेजच्या बाहेरच घोषणाबाजी करून आंदोलन केलं. मागील 4 महिन्यांपासून काही तांत्रिक अडचणींमुळे प्राध्यापकांना पगार न मिळाल्याने हे आंदोलन करण्यात आलं. उल्हासनगर कॅम्प नंबर 3मध्ये RKT महाविद्यालय आहे. या महाविद्यालयातील प्राध्यापकांचा मागील 4 महिन्यांपासून पगार न झाल्याने त्यांनी महाविद्यालय प्रशासनाच्या विरोधात महाविद्यालयासमोरच आंदोलन केलं. तर प्राध्यापकांच्या म्हणण्यानुसार महाविद्यालयाच्या मुख्याध्यापकांना काही तांत्रिक अडचणींमुळे प्राध्यापकांचे पगार करण्यासाठी विद्यापीठाकडून परवानगी मिळत नसल्याने पगार होत नाहीत. त्यामुळे महाविद्यालय प्रशासनाने वरिष्ठ प्राध्यापकाकडे चार्ज देऊन पगार मंजूर केला पाहिजे, हा एकमात्र उपाय आहे. मात्र महाविद्यालय प्रशासन असं करत नसल्याने जोपर्यंत पगार होत नाही तोपर्यंत आंदोलन असंच सुरू राहणार असल्याचं प्राध्यापकांनी सांगितलं.
अशासाठी आहे की गेल्या 4 महिन्याचा पगार झालेला नाहीये आणि हा पगार जो झालेला नाहीये, हा पगार झाला नाहीये याला टेक्निकल रिझन आहे की प्रिन्सिपलला अप्रुव्हल नाहीये आणि जवळजवळ हा प्रश्न गेल्या वर्षापासून आहे. वर्षभरापासून त्यांना अप्रुव्हल मिळालेलं नाहीये, युनिव्हर्सिटी देत नाहीये, कारण त्यांना अप्रुव्हल देणं हे नियमात बसत नाहीये. आणि या परिस्थितीमध्ये कॉलेजमधल्या सर्वात वरिष्ठ प्राध्यापकाकडे चार्ज देऊन त्याच्या थ्रू सॅलरी होणं जरुरी आहे आणि ती गोष्ट नेमकी मॅनेजमेंट करत नाहीये आणि मॅनेजमेंटच्या ह्या 4 महिन्याचं सॅलरी स्वतःच्या फंड्समधनं पण करत नाहीये. त्याच्यामुळे एक प्रकारची उपासमारीची पाळी प्राध्यापकांवर आलेली आहे. बँकांचे हप्ते वगैरे आता थकायचा धोका निर्माण झाला आहे आणि त्यामुळे ही इमर्जन्सी दाखवण्यासाठी आम्ही रस्त्यावर आता आलेलो आहोत आणि वेळ वेळ पडली तर आम्ही असंच आंदोलन कंटिन्यू करू. इव्हन युनिव्हर्सिटी किंवा जॉईंट डायरेक्टरच्या पण नजरेत या गोष्टी आणून दिलेल्या आहेत, पण अजून त्याला काही सोल्युशन निघत नाहीये. त्यामुळे हे आंदोलन अधिकाधिक तीव्र करण्याचा आमचा निर्धार आहे, जर सॅलरी झाली नाही तर.